I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. बतावणी करून नेलेले ऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत रुपये सहा लाख चाळीस हजाराचे हस्तगत. एक आरोपी अटक. हडपसर पोलिसांची दमदार कामगिरी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महिला फिर्यादी यांना निळकंठ सूर्यवंशी, राहणार खेड, जिल्हा पुणे यांनी त्यांच्या घरावर संकट आले असल्याचे सांगून तुमच्याकडील सोन्याचे दागिने घेऊन या असे बतावणी करून विश्वास संपादन करून सोन्याचे दागिने देण्यास भाग पाडले व त्यानंतर फिर्यादी यांनी नजर चुकून सोन्याचे दागिने घेऊन गेल्याने हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार, तीनशे एकोणवीस ऑब्लिक दोन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय श्री डॉक्टर राजेंद्र कुमार शिंदे, पोलीस आयुक्त परिमंडल पाच पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक पुणे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड व तपास पथक अंमलदार अमित साखरे, अमोल दनके यांचे पथक काम करीत असताना प्राप्त C C T V footage व त्यांचे केलेले विश्लेषण आधारे आरोपी नामे निळकंठ अण्णाराव सूर्यवंशी, वय पस्तीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर सहा ए विंग, राधा क्लासिक बिल्डिंग, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास आळेफाटा येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे पुण्याच्या अनुषंगाने चौकशी करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीकडून त्याने गुन्ह्यातील फसवणूक करून केलेले एकोणऐंशी पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये सोन्याचा नेकलेस, लक्ष्मीहार, मंगळसूत्र, गंठण, सोन्याची चेन, बदाम असलेली असा किंमत रुपये सहा लाख चाळीस हजाराचा माल हस्तगत केला आहे. तसेच आरोपी यांची दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी हे करत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय श्री रंजन कुमार शर्मा, पोलीस सहायुक्त पुणे शहर, माननीय श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त सो पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय श्री डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल पाच याच्या मार्गदर्शनाखाली माननीय अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे, संजय मोगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर, निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे सूचनाप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, निलेश किरवे, चंद्रकांत रेजितवाड, अजित मदने, अमोल दनके, पुंडलिक केसरकर, अमित साखरे, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महावीर लोंढे, महेश चव्हाण, बापू लोणकर यांच्या पथकाने प्रशंसनीय कामगिरी केली आहे. Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.